मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, अगं तू ते पेपर वाचून मला डिवोर्स दिला आहेस की काय? ते पत्र तर मी तुझ्यासाठी लिहिलेलंच नव्हतं, ते पत्र तू चुकीचं वाचलेलं आहेस. त्यावर ती म्हणते, अच्छा तर मग कोणासाठी लिहिलं होतं ते पत्र? त्यावर तो काव्याचं नाव घेणारच असतो, पण तेवढ्यातच तो स्वतःचं तोंड आवरतो आणि त्यानंतर तो काहीच तिला बोलत नाही. आणि त्यावर नंदिनी म्हणते, अच्छा तर मग तुम्ही आता सावरासावर करण्यासाठी हे असं बोलत आहात का? त्यानंतर तो म्हण स्वतःच्या मनाशीच विचार करतो, आता जर मी हिला हे सांगितलं मी काव्यासाठी ते लिहिलं होतं तर खूपच अवघड होईल, मी आता तिला हेही सांगू शकत नाही, आता मी तिला काय उत्तर देऊ, देवा मी कसल्या चक्रामध्ये फसलो आहे, अशा सिच्युएशनमध्ये मी अडकलो आहे ज्यामध्ये मी तिला खरंही सांगू शकत नाही आणि खोटंही बोलू शकत नाही, कारण मी तिला डायरेक्ट काव्याचं असं नाव नाही घेऊ शकत.
त्यानंतर
तर नंदिनी जीवाला असं म्हणते, मी तर खूप चांगली मुलगी होते, नेहमी सतत हसणारी आणि लग्नावर विश्वास ठेवणारी, प्रेमावर विश्वास ठेवणारी, पण माझ्या आनंद निवासल्या काही मुली तर मला त्यांचं इन्स्पिरेशनच समजायच्या, पण आता मला असं वाटायला लागलं आहे की मी सर्वात मोठी लूजर आहे, गमावलेली.
विश्वास
आता तर मला हेही आठवत नाही की मी शेवटचं कधी हसले होते आणि या सर्वाला तुम्ही कारणीभूत आहात. माझं हसू तुमच्यामुळे नाहीसं झालं आहे, माझ्यातली जादूच मी हरवून बसले आहे, मागे मागे करून मी स्वतःलाच गमावून बसले आहे, स्वतःचं हसू गमावलेलं आहे, माझ्यातली जादू नाहीशी झाली आहे आणि यासाठी मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही, असं नंदिनी जीवाला म्हणते.
तर तुमच्या म्हणून ती तिथनं
न निघून जाते आणि इकडे पार्थ काव्याच्या रूममध्ये आलेला असतो. त्यानंतर काव्याला झोप लागलेली असते. त्यानंतर तो तिच्याजवळ जातो आणि तिच्याकडे बघतच बसतो आणि त्यानंतर त्याला सर्व गोष्टी झालेल्या आठवतात. जे एफर्ट्स काव्याने पार्थला खुश होण्यासाठी घेतलेले असतात त्याच्यासाठी तिने सर्व त्याचे कपडे प्रेस करून ठेवलेले असतात. त्यानंतर सेरेमन कॉफी ही पार्थसाठी तिने ऑर्डर केलेली असते आणि एवढंच काय तर आधी ती त्याच्यासाठी, त्याला मनवण्यासाठी, त्याला सॉरी बोलण्यासाठी, त्याची माफी मागण्यासाठी साबुदाणा खिचडी त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन गेलेली असते. हे सर्व त्याला आठवतं आणि त्यानंतर तो ते सर्व आठवून मनाशीच हसत असतो आणि काव्याच्या तोंडावर एक फ्लिक्स तिची बट आलेली असते, ती तो अलगद हळूवार फुंकार मारून बाजूला करतो आणि त्यानंतर प्रेमाने तिला म्हणतो, झोपेमध्ये ही किती भोळी दिसते फिसकारलेली मांजर.
खरंच
त्यानंतर ती हात हलवते आणि तो म्हणतो, ऐकलं की काय? नाही नाही, जर ऐकलं असतं तर आत्तापर्यंत भस्कन अंगावर धावून आली असती. आणि त्यानंतर तो तिला म्हणतो, आपण वैतागून कोर्टाची पायरी चढलेलो आहोत, पण मला आता असं वाटतंय कोर्टाची नाही तर आपण मैत्रीची पायरी चढायला हवी.
या ती
पायरी मी चढायला तयार आहे, तेही तुमचा हात पकडून. तो असं म्हणतो आणि हात पुढे करतो आणि तेवढ्यातच वीर वीज कडाडते आणि काव्या त्याच्या हाताला गच्च पकडते. त्यावर नंतर तर त्याचा विश्वासच पटतो.
तो
तर तो म्हणतो, ह्या सहा महिन्यात मी आपल्या लग्नाला जिंकवणारच. आणि इकडे जीवा त्याच्या रूममधनं पायऱ्यांवर येऊन बसलेला असतो आणि तो जे काही नंदिनी बोलली त्या गोष्टींचा विचार करत बसलेला असतो. ती म्हणालेली असती, माझं हसू तुमच्यामुळे गायब झालेलं आहे, मी स्वतः मला हरवून बसले आहे सतत तुमच्या मागे मागे करून. आणि तेवढ्यातच तेथे त्याचं मन त्याला म्हणतं, खरंच नंदिनीला फारच हर्ट केलेलं आहे, आता मी काय करू म्हणजे तिचं हसू पुन्हा वापस येईल आणि माझी चूक मला सुधारता येईल.
मी
त्यानंतर तिथे त्याचं मन येतं आणि त्याला सांगतं, अरे भावा एवढं काय, मी सांगतो ना तुला काय आहे, तू जीवा आहे आणि मी तुझ्या जखमेवरची दवा आहे.
हो का
तुला असं देवदासासारखं बघितलेलं बसलेलं बघितलं आणि तुझ्यासाठी इथे आलो. बोल बोल, तुझं काय अडचण आहे, काय प्रश्न आहे?
त्या
त्यावर जीवा सांगतो, माझ्यामुळे नंदिनीचं हसू गायब झालं आहे, आता मी ते कसं आणू मला कळत नाहीये. त्यावर त्याचं मन त्याला सांगतं, एवढं काय त्यात सिंपल आहे, पोरींला खुश करण्यासाठी काय लागतं, सोनं चांदी, शॉपिंग, सिनेमा, बाहेर जेवण. त्यावर तो म्हणतो, नाही अरे तू तिला ओळखत नाहीयेस, या सर्व गोष्टी नंदिनीसाठी मटेरियलिस्टिक आहेत, आता ते कशाने परत येईल हेही मला कळत नाहीये. तेव्हा म्हणतो, मग काय सोपं आहे, तुझ्या प्रश्नामध्येच तुझं उत्तर आहे, तू सांग नंदिनीचं हसू कोणामुळे उडवलं, गायब झालं? तर त्यावर तो म्हणतो, माझ्यामुळे.
अरे हो.
पण आता मी पुढे काय करू ते सांग ना, कसं करू? त्यावर तो म्हणतो, माती खाताना विचारलं होतंस का कशी माती खाऊ, काय करू? तो म्हणतो, तू नक्की माझ्या जखमेवरची दवाच आहेस ना की नंदिनी आहेस, कारण नंदिनी ही मला असेच टोमणे मारते. त्यावर तो म्हणतो, टोमणे का मारते ह्याच्यावर विचार केला तर तुला लवकर सोल्युशन सापडेल. त्यानंतर तो म्हणतो, आता तू किती त्रास देणार त्या गरीब गायला?
अरे
त्यावर जीवा म्हणतो, ती काही गरीब गाय वगैरे नाहीये, मी तिला चांगलंच ओळखतो. त्यावर तो म्हणतो, जर तू ओळखत असता तर एवढा मॅटरच झाला नसता.
वर
तो म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, आता मी काय केलं? त्यावर तो तिला सांगतो, तू नेहमी कधीच तिचा विचार केलेला नाहीयेस, तिला काय हवं, कशाने ती खुश होते, तिला काय पाहिजे असतं याचा तू कधी विचार केला आहेस का?
अरे
तू तर काय केलंस, तिच्यासोबत ऐसान केल्यासारखं लग्न केलंस, ती तर बिचारी तुझं हार्ट जिंकायला बघत होती, पण तू काय केलंस, तिच्या हार्टचे तुकडे केलेस.
वर
जीवा म्हणतो, अरे थोड्या वेळापूर्वीच तर मी ह्या सर्व गोष्टी मान्य केल्या होत्या ना, आणि तू मला ह्या डबल तेच सांगत आहेस. त्यावर तो म्हणतो, झालं का तुझं, चिडलास का? जर तुला नंदिनीला जिंकायचं असेल तर असं चिडून चालणार नाही, तुला थंडगार राहावं लागेल.
तसं
तुला एवढे दिवस सहन केलं ना, आता तू तिला तसं सहन करायचं आणि तिच्या तोंडाचा जो फुगा झाला आहे ना त्याची हवा तू काढायची. म्हणजे तू आधी लग्नाआधीचा जसा जीवा होतास का, तुला तसं बनायचं आहे, समजलं का तुला मी काय म्हणतो?
होय.
तो म्हणतो, कसं आहे ना, तुझं सध्या मीटर डाऊन आहे, त्याला जरा वर कर, म्हणजे ती नंदिनी कसं खुश होईल याच्यावर विचार कर.
आणि आधीसारख्या जीवाला वागायला लाग, त्याला असं विसरू नकोस.
त्यानंतर
तो म्हणतो तू दिखावा करू नको, तिला बरं वाटेल असं नाही तर तिला सर्व खरं वाटेल असं वागायला लाग आणि तिचं हसू परत आण. त्यावर जीवा म्हणतो आता मला कळालं आहे की मला काय करायचं आहे.
इकडे
पार्थ त्या काव्याला म्हणत असतो आता बघा या सहा महिन्यात मी तुम्हाला हे लग्न कसं मान्य करायला लावतो अगदी मनापासून. आणि त्यानंतर तो तिला अलगद तो फ्रेंडशिप बँड तिच्या हातामध्ये बांधतो आणि त्यानंतर तिला म्हणतो फिसकारलेली मांजर आणि तिच्याकडे बघतच राहतो. त्यानंतर इकडे मानिनी काकू आणि नंदिनी किचनमध्ये काम करत असतात. त्यानंतर ती विचारते काकू मला एक तुम्हाला बोलायचं होतं, म्हणजे तुमची हरकत नसेल तर आपण आज काउन्सिलिंगवाल्याला बोलवायचं का, म्हणजे पिहू फारच शांत शांत असते आणि आणखीनही तिने तिच्या मनातला उलगडा केला नाहीये. त्यावर काकू म्हणतात अगं हो माझी काही हरकत नाही, हा विचार तर फार चांगला आहे, खरंच नंदिनी तू किती विचार करतेस ना, मला तर कमाल वाटते बाई तुझी आणि कौतुकही.
तर
नंदिनी आई आज काय बेत करूया असं त्यांना विचारते आणि काकू तिला सांगतात आज श्रीखंडपुरी करूयात, म्हणजे आज श्रावणातला सोमवार आहे आणि मला देवाला नैवेद्यही दाखवायचा आहे, पण मग सगळ्यांसाठीच आपण तेच करूयात.
त्यावर काकू
काकू नंदिनीला सांगतात माझं श्रीखंड करून झालं आहे, तू पुऱ्या करतेस का? त्यावर ती म्हणते हो चालेल. आणि तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवा म्हणतो आई ती एकटी का करेन, मीही तिला करू लागतो, after all sharing is caring ना. त्यावर काकू त्याला म्हणतात हो का, खरं तर तुला बाहेर जायचं होतं ना? त्यावर तो म्हणतो बाहेर जायचं होतं पण आता नाही जायचं, कॅन्सल झालं आहे.
त्यावर
नंदिनी म्हणते तुम्ही पुरी करणार का? त्यावर त्या काकू म्हणतात अगं हसू नको हा, याला फार छान पुऱ्या करता येतात, नाहीतर माझी सासू तुला वरतून टोमणे मारेन, कारण त्यांना फार चाट खायची आवड होती आणि त्यावेळेस त्या ह्याला घेऊनच सर्व काही बनवायच्या, त्यामुळे ह्यालाही पाणीपुरी म्हणू नको, पुऱ्या म्हणू नको, नानकटाई म्हणू नको, सर्व काही अगदी व्यवस्थित बनवता येतं. हो हा ना त्या आजीच्या तालमीमध्ये तयार झालेला आहे.
त्यावर
नंदिनी म्हणते कमाल आहे, मला हे माहीत नव्हतं ह्यांची ही साईड. त्यावर तो जीवा तिला म्हणतो अभी आपने हमें पहचाना ही कहाँ है? त्यावर तो म्हणतात बास बास हा आता जास्त बोलू नको, चल करायला लाग.
आणि
इकडे ती काव्या जोरात पार्थ देशमुख देशमुख तुम्ही कुठे आहात म्हणून जोराजोरात ओरडत असते आणि तिकडे तो पार्थ शेविंग करत असतो आणि करता करताच तिचा आवाज ऐकून बाहेर येतो. त्यावर ती म्हणते हा काय प्रकार आहे? त्यावर तो म्हणतो तुम्ही एवढ्या जोराजोरात ओरडत होता त्यामुळे मला असंच बाहेर यावं लागलं. त्यावर तो म्हणतो एवढं काय झालं ओरडायला, माझा काळजाचे ठोके चुकले ना. त्यावर काव्या म्हणते काल रात्री तुम्ही काय केलं सांगा. त्यावर तो विचारतो मी काहीच केलं नाही. त्यावर ती म्हणते काल रात्री तुम्ही झोपेत माझा गैरफायदा घेतला. त्यावर पार्थ म्हणतो ओ काही काय बोलताय तुम्ही, वाटेल ते. त्यावर ती हात त्याला दाखवते आणि म्हणते हे काय आहे सांगा बरं. त्यावर पार्थ तिला सांगतो, तुमचे स्पेक्ट फुटलेत ना, तो फ्रेंडशिप बँड आहे, काल रात्री मी तुमच्या हातावर बांधला. त्यावर ती त्याला चिडून जोरात ओरडून म्हणते, मी झोपेत असताना तुम्ही हा फ्रेंडशिप बँड मला का बांधला?
आणि
इकडे तो जीवा त्याच्या आईला म्हणतो, आई चल चल आता तू बाहेर जा, I mean आम्ही दोघं करतो, तू बाहेर जाऊन आराम कर, मला फार काळजी आहे तुझी, असं म्हणून त्याच्या आईला तिथनं बाहेर पाठवतो.
आणि
इकडे जीवा म्हणत असतो, वा वा एवढ्या दिवसांनी मी पोळी करतोय पण काय गोल पोळी आली आहे, खरंच एवढ्या दिवसांनी मी करत आहे पण हातची कला काही गेलेली नाही. त्यावर त्याचं हे बोलणं ऐकून नंदिनी त्याला म्हणते, मग करता का तुम्ही पोळी भाजी केंद्रामध्ये काम?
जीवा
जीवा म्हणतो, तू सोबत असशील तर करेन. त्यावर नंदिनी म्हणते, धोंडा एकदा पायावर मारून घेतला आहे तो पुरेसा आहे. त्यावर तो म्हणतो, तू मला चक्क धोंडा म्हणालीस. तर ती म्हणते, खरं तर दगडच म्हणायला हवं होतं, चुकलंच माझं. आणि इकडे पार्थ तिला म्हणतो, म्हणते मांजर ज्यावेळेस झोपेत असते तेव्हाच तिला पट्टा बांधावा.
आई
त्यावर ती चिडते आणि त्याला विचारते, काल मी ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधत होते त्यावेळेस तुम्ही मला नाही म्हणालात आणि मग आता तुम्ही का बांधला आहे? त्यावर तो सांगतो, अगं तू तसं म्हणत होती फक्त घरच्यांसाठी, पण मी हे अगदी मनापासनं हा बँड मैत्रीचा तुमच्या हातामध्ये बांधला आहे, कारण आपला सर्वच भातुकलीचा खेळ तर खोटा आहे पण त्यात काहीतरी खरं असावं म्हणून हा मी मैत्रीचा हात पुढे केला आहे. आणि जर तुला हे मान्य असेल तर तू हा फ्रेंडशिप बँड एक दिवस तुझ्या हातामध्येच ठेवशील तर मी समजून जाईल तुला ही मैत्री मान्य आहे. त्यावर काव्या त्याला म्हणते, तुम्ही फार स्वतःला माझे मित्र म्हणता ना, मग माझे जे स्पेक्ट तुटले आहेत तुमच्याकडनं ते दुरुस्त केले का तुम्ही, ते तरी करायचं. त्यावर ती बघते तर तिचा त्याने तो स्पेक्ट गॉगल दुरुस्त करून तिथे ठेवलेला असतो. त्यानंतर ती त्याच्याकडे बघतच राहते आणि इकडे म्हणजेच पिहूच्या आईला भडकावत असतात, तिला म्हणत असतात, तुझ्या मुलगीला नीट करण्यासाठी त्या नंदिनीने काउन्सिलिंगवाला बोलवलं आहे, ती तुझ्या मुलीला वेडं ठरवत आहे, असं तुला चालेल का तुझ्या मुलीला वेडं ठरवलेलं, असं म्हणून तिचे कान भरवते आणि तिला नंदिनीच्या विरोधामध्ये भडकवते.
वसू आत्या
त्यानंतर ती आरडाओरडा करत खाली येते आणि काकूंना म्हणते, तुझी सून स्वतःला समजते काय, ती चक्क माझ्या मुलीला वेडं ठरवत आहे, तिने माझ्या परस्पर हा डिसिजन घेतला कसा की माझ्या मुलीला काउन्सिलिंगवाल्याची गरज आहे. त्यानंतर ती काव्या तिच्यावर चिडते आणि तिला म्हणते, बास हा आता मला ताईविरुद्ध एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. आणि तेवढ्यातच नंदिनी काव्याला थांबवते आणि तिला विचारते, मला तुम्ही सर्वात आधी हे सांगा की तुम्हाला काउन्सिलिंगवाला येणार आहे हे चुकीच्या पद्धतीने तुम्हाला कोणी सांगितलं, हे गोष्ट खरी खरी सांगा. ज्यावेळेस नंदिनी हा प्रश्न विचारते त्यावेळेस मात्र ती घाबरते आणि इकडे वसू आत्याच्या तर तोंडचं पाणीच पळालेलं असतं, कारण तिला वाटतं आता जर हिने एकदा माझं नाव घेतलं तर बास मला सर्वजण बोलतील आणि इनडायरेक्टली पिहूलाही मीच काहीतरी केलं आहे असा संशय घेत. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.